नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी मालती नटेसन, तमिळनाडू सत्यमंगलम येथे राहते. मला एक्क्याऐंशी हजार मुक्तिमोक्षा क्लासमध्ये भाग घ्यायला लावून श्री परमज्योती भगवती भगवानांनी मला दिलेला स्पष्ट अनुभव मी सांगत आहे. दिवसेंदिवस माझी आंतरिक स्थिती जास्त चांगली होत असल्याचे मी बघितले आहे. श्री भगवान जेव्हा अलौकिक सत्य व ज्ञानाबद्दल बोलतात तेव्हा मी ते उत्सुकतेने ऐकते व प्रत्येक सत्र दिव्य ज्ञानाचे भांडार असते. ते ज्ञान अजोड असून जगाच्या पाठीवर ते कुठेही मिळत नाही. क्लासच्या सुरुवातीला भक्तांनी सांगितलेले अनुभव मी हृदयात जतन करून ठेवते. या अनुभवांमुळे ते परिवार श्री परमज्योती भगवती भगवानांच्या दिव्य अनुग्रहाच्या छत्रछायेत कसे राहिले आणि राहत आहेत याच्याशी संलग्न होण्यास मला मदत करतात. माझ्या स्वतःच्या आयुष्यात तो दिव्य संबंध अनुभव करण्यासाठी ते मला प्रेरित करतात. अशाच एका क्लासनंतर मी माझे रोजचे अलंकार करत होते आणि श्रीमूर्तीमधून दिव्य मध येत असल्याचे बघून मी आश्चर्यचकित झाले. या विलक्षण चमत्काराने माझ्यात आश्चर्य व कृतज्ञता भरून गेली. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या अपार अनुग्रह व प्रेमाचे शक्तिशाली स्मरण करून देणारी ही गोष्ट आहे. मानवी मनाच्या आकलनाच्या पलीकडचे चमत्कार करताना जे आपल्याला बौद्धिक व आध्यात्मिक मार्गदर्शन करत आहेत. मधाची दिव्य भेट व तुमच्या अपरंपार अनुग्रहासाठी धन्यवाद. श्री परमज्योती भगवती भगवान. जय बोलो चमत्कार प्रदाता श्री परमज्योती भगवती भगवान की जय.